नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. अठरा एप्रिल माजी जिपाध्यक्ष, माजी मंत्री, माजी जिल्हा बँकेचे चेअरमन, सहकारी चळवळीत ज्यांनी वेगवेगळे प्रकल्प राबवले असे दिलीपरावजी देशमुख यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त Marathwada Neta यूट्यूब, फेसबुक बद्दल परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून मानवजातीच्या कल्याणाची वेगवेगळे प्रकल्प राबवले जावोत हीच त्यांना शुभेच्छा. मित्र हो, दिलीपरावजी देशमुख एक साहित्यिक, गायक, कलावंत, लेखक, प्रशासक, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, वेळ प्रसंगी वास्तुशास्त्रज्ञ, फेस रिडिंगचा अभ्यास असलेले असं एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व. मित्र हो, माझ्या राजकीय पत्रकारितेच्या जीवनात बराच काळ दिलीपरावजी देशमुख यांच्याबरोबर फिरण्याचा, चर्चा करण्याचा, भेटण्याचा, बोलण्याचा अनुभव आहे. दिलीपराव देशमुख एक चांगले गायक, दिलीपराव देशमुख साहित्यिक कलावंतचे कदर करणारे. दुर्दैवानं राजकीय नेते हे कलावंतांना, साहित्यिकांना, गायकांना वेगळे समजतात, पण दिलीपरावजी देशमुख हे आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणून वेगवेगळे संगीत महोत्सव असेल, मी भारत सातपुते यांनी घेतलेलं साहित्य संमेलन असेल, त्रिभाषिक कवी संमेलन असेल, मराठवाडा नेत्याचा दिवाळी अंक असेल, मराठवाडा नेत्याचा वर्धापन अंक असेल, अशा प्रकारच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आशीर्वाद देणारे आणि त्याचबरोबर काही जर चुकत असेल तर त्या ठिकाणी योग्य अशा प्रकारची दिशा देण्याचं काम त्यांनी केलं. latur उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती म्हणून मार्केट कमिटीला शेतकरी, व्यापार, गाडीवान, हमाल, गुमास्ते, खरेदीदार यांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी latur जिल्हा महाराष्ट्रात विविध कार्यक्रमात धाडसानं प्रामाणिकपणे प्रयत्न करून यशस्वी केला. जिल्हा परिषदेला राज्यस्तरावरचे अनेक पुरस्कार मिळवायचं काम त्यांनी केलं.
माणूस जर चुकीचं वागत असेल तर त्याचा चेहरा बघून तुमच्या मनात काय चाललंय हे ओळखणारे दिलीपरावजी देशमुख. त्याचबरोबर जेव्हा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते चेअरमन होते, गाव तिथं फळबागची योजना, एक वन मॅन ब्रँच काढण्याचं काम असेल, जिल्ह्यात पाणी पुरवठा, पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पाईपलाईन असेल, ठिबक सिंचन असेल आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचं काम, जे गरीब आहेत, शिक्षण घेऊ शकत नाहीत त्यांना शेतीवर लोन देण्याचं काम, विवाहासाठी लोन देण्याचं काम, अशा अनेक आगळ्या आणि वेगळ्या आणि जिल्हा मध्यवर्ती बँक पुनर्वसनातनं बाहेर काढण्याचं काम दिलीपरावजी देशमुख यांनी केलं. ज्या पद्धतीनं त्यांनी जिल्हा परिषदेचं काम केलं, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं काम केलं, त्याचबरोबर त्यांनी सहकारी साखर कारखानदारी करत असताना ऊसाचा उतारा वाढला पाहिजे, साखर उद्योगाला पर्यायी उद्योग कशा प्रकारे करता येतील, त्या ठिकाणी इथेनॉल कसं करता येईल, त्या ठिकाणी वेगवेगळी ऊर्जा निर्मिती कशी करता येईल, अशा प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी एका बाजूला सहकारी चळवळ आणि दुसऱ्या बाजूला जागृती शुगर हेही त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवून शेतकऱ्याचं मंदिर म्हणून साखर कारखान्याकडे पाहण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज हजारो लोकांना रोजगार, दर वर्षाला करोडो रुपयाचं टर्नओव्हर आणि हे करत असताना त्यांनी अनेक क्रांतिकारक निर्णय जागृती शुगरच्या माध्यमातून असेल, रेणा सहकारी साखर कारखाना उभारण्याचं काम हे फक्त आणि फक्त दिलीपरावजी देशमुख यांच्यामुळं झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्थराज्य मंत्री असतील, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी ती जबाबदारी पेलवलेली आहे. एवढाच नाही तर एक रोल मॉडेल स्थानिक स्वराज्य मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मित्र हो, जेव्हा दिलीपरावजी देशमुख हे आजारी होते त्यावेळा गावागावात घराघरात त्यांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून लोक प्रार्थना करत होते. मित्र हो, राजकीय नेते आणि त्यातल्या त्यात congress चे नेते हे देवधर्म करायला त्यांना संकोच वाटतो, पण laturचं आमच्या घराशेजारचं असलेलं जे मंदिर आहे ते म्हणजे उभा साईबाबाचं मंदिर उभा करण्याचं काम हे दिलीपरावजी देशमुख आणि त्यांच्या टीमनं केलं. एवढंच नाही तर निलंगा तालुक्यातील बजरंग बलीचा जीर्णोद्धार असेल, वेगवेगळ्या मंदिराला सहकार्य करण्याचं काम, सत्संगात रमण्याचं काम, बालव्यास पंडित हरिशरण उपाध्याय यांची कथा असेल किंवा वेगवेगळे सत्संग असतील, या सत्संगाला आशीर्वाद देण्याचं, शुभेच्छा देण्याचं, सहकार्य करण्याचं काम हे दिलीपरावजी देशमुख यांनी केलेलं आहे. एक पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत असताना आम्हाला त्यांना अत्यंत स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं की धडपडणारी माणसं जगली पाहिजेत, जगणारी माणसं मोठी झाली पाहिजेत, मोठी होणारी माणसं समाज कल्याणाचं काम त्यांनी केलं पाहिजे. मग त्या ठिकाणी मला आठवत आहे की गणपतरावजी मोरगे असतील, लक्ष्मणराव मोरे असतील, दिलीप माने असतील, मालपाणी असतील आणि त्याचबरोबर शिंदे असतील, अनेक कॉन्ट्रॅक्टर असतील, काय अनेक वेगवेगळ्या योजना असतील, या सगळ्या करण्याचं काम आणि भीषण टंचाईच्या कामात गुराच्या छावण्या उभारण्याचं काम, एक दूरदृष्टी असलेलं संयमी तेवढे स्पष्ट वक्ते. आम्ही म्हणतो की फक्त जनता जनार्दनाची दुवा, जनता जनार्दनाचा आशीर्वाद, मग राष्ट्रसंत भय्यूजी महाराज असतील, त्याचबरोबर सायगावचा दर्गा असेल, गहिनीनाथ महाराज असतील, वेगवेगळ्या संतांची सेवा सहकार्य आणि त्याचबरोबर म्हसले चौधरीच्या सोमनाथ भक्त अनुराधाताई देशमुख यांचा पंचवीसावा रौप्य महोत्सवाचा कार्यक्रम, त्याला काशी जगद्गुरु आले पाहिजेत यासाठी प्रयत्न करणारे आणि साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा मिलकर बोझ उठाना या भूमिकेतनं त्यांनी अनेकांना साथ देण्याचं, सहकार्य करण्याचं, मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि याच बरोबर त्यांचा स्वभावाचं पाहत असताना की राजकारणातून निवृत्ती ही फार कठीण असते, आमदारकी स्वतःहून सोडणं आणि खरं म्हणजे अनेक लोकांची इच्छा त्यांनी ग्रामीणमधून आमदारकी लढवावी अशा प्रकारची होती. निश्चित राजकारणी हे मठातले महाराज नसतात, पण दिलीपराव देशमुख हे समाजकारण, राजकारण, अर्थकारण, शिक्षण, मग वेगवेगळे कॉलेज असतील अशा प्रकारची भूमिका आणि त्या ठिकाणी बाजार न करता त्या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, या ठिकाणचा विकास झाला पाहिजे. ज्या पद्धतीनं बारामतीमध्ये अजितदादा पवार हे एक विकासाचं वेगळं दृष्टिकोन आणि विलासरावजी देशमुख यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं, या भागाचा जलक्रांती झाली पाहिजे, बॅरेजेस झाले पाहिजेत, साठवण तलाव झाले पाहिजेत, अशा प्रकारचं काम करत असताना त्यांना पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त त्यांनी जर कुणी जर विचारलं की latur जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये दिलीपरावजी देशमुख यांनी कुणाला मोठं केलं, कुणाला मदत केली तर कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर असतंय. त्यांनी रेणा साखर कारखाना असेल, मांजरा साखर कारखाना असेल, जिल्हा परिषद असेल, सर्वांसाठी एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक चिकित्सक व्यक्तिमत्व. निश्चित राजकारण हे मठातल्या महाराजाचं काम नसतं, पण त्या ठिकाणी तेवढाच प्रामाणिकपणा, सचोटी, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास ही जिद्द गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, सुशिक्षित बेकारांच्या, दलितांच्या, अल्पसंख्याकांच्या हिताची, कल्याणाची भूमिका ही आज दिलीपरावजी देशमुख यांनी आजपर्यंत घेतलेली आहे. म्हणूनच आम्हाला म्हणावंसं वाटतं की त्यांना निरोगी आयुष्य लाभलं पाहिजे. असं व्यक्तिमत्व हे तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं पाहिजे. कुणी काही म्हणत असेल, आम्ही म्हणतो की मांजरा कारखाना असेल, विकास कारखाना असेल, रेणा कारखाना असेल, हे बिनविरोध येण्यात जर कुणाची महत्वाची भूमिका असेल तर दिलीपरावजी देशमुख यांची भूमिका आहे. माणसं जवळच्या माणसाचं खच्चीकरण करण्याचं काम करतात, पण लक्ष्मणराव मोरे रामभक्त हनुमानासारखा त्यांचं काम करत असताना आबासाहेब पाटील असतील, अशा चांदपाशा इनामदार असतील, अशा शेकडो लोकांना सहकार्य करण्याचं, मदत करण्याचं, साथ देण्याचं. आणि पद हे शोभेसाठी नसतं, पद हे लोककल्याणासाठी असतं. आणि latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, निश्चित रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे तीस टक्के लाभांश देणारी भारतातली एकमेव बँक असेल, पण latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला एक कुशल प्रशासक कसा असावा, अभ्यासू कसा असावा, गायकाची कदर करणारा कसा असावा, साहित्यिक कसा असावा, कृषीभूषण कसा असावा, निश्चित त्यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जिल्हा परिषद एक गौरवशाली परंपरा दाखवण्याचं काम केलं. निश्चित राजकीय मतभेद असू शकतात, काही कारणानं माणसाला दूर जावं लागतंय, पण त्यांनी कधीही खालच्या पातळीवर जाऊन राजकारणात कुणाला कुणावर चिखलफेक केलेली नाही. आम्हाला अत्यंत महत्वाचं वाटतंय. बद्दरजी तुम्हाला हे पटत नाही, ठीक आहे. त्याचबरोबर भैयूजी महाराज यांचे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. म्हणजे एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व. आणि आम्ही म्हणतो की दिलीपरावजी होते म्हणून ज्या पद्धतीनं सहकारी साखर कारखाने बिनविरोध आले, दिलीपरावजी होते म्हणून amit deshmukh हे बिनविरोध त्या ठिकाणी amit deshmukh हे आमदार म्हणून निवडून आले. निश्चित काही व्यक्तिमत्वामध्ये चुका म्हणणार नाही, काही गोष्टी ह्या कराव्या लागतात. आणि अशा प्रकारे दिलीपरावजी देशमुख यांनी सहकाराचं जाळं, घराघरात सहकाराचा पैसा गेला पाहिजे, शेतकऱ्याच्या उसाला चांगला भाव दिला पाहिजे, कुठं अडीचशे रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये भाव दिला, निश्चित अधिकात अधिक भाव मिळाला पाहिजे, अधिकात अधिक आपला उसाखर उतारा आला पाहिजे, अधिकात अधिक पूरक उद्योग झाले पाहिजेत. आणि ते करण्याचं काम ज्या पद्धतीनं वैयक्तिक आपण कुटुंबातलं ज्या पद्धतीनं जागृती शुगरचं काम त्यांनी केलं, त्याच पद्धतीनं रेणा सहकारी साखर कारखाना लवकरात लवकर कर्जमुक्त करण्याचं काम, संपत कमिटीचा अहवाल करण्याचं काम हे निश्चित दिलीपरावजी देशमुख यांनी केलेलं आहे. त्यांच्या जन्मदिनानिमित्त साहित्यिक, कलावंत आणि जागृती प्रगतीचा जो व्यवसायाच्या माध्यमानं शेतकऱ्याला बी, बियाणं, जंतुनाशक देण्याचं काम, वेगवेगळ्या ठिकाणी संत महंताला आशीर्वाद घेण्याचं काम, भगवान सत्य साईबाबा जिथं मला विभूती मिळाली ते आशियाना या बंगल्यावरच होती. मला आठवत आहे, मी लुणा घेतली होती आणि लुणा घेऊन म्हणजे याबद्दल जी बसा चक्कर मारा, म्हणलं साहेब ही काय कार आहे का, येईल ना कार. म्हणजे बऱ्याच वेळा विविध कारणानं माणसं दूर गेली तरी द्वेष तिरस्कार नाही, पण ते कधीही आपले विचार कोणावरही लादत नाहीत. पण राजकारणामध्ये आडवं येणाऱ्याला आडवं हे कुठलाही नेता करत असतो. आज दिलीपरावजी देशमुख हे एक नेतृत्व, मराठवाड्यात सर्वमान्य नेतृत्व की जे सगळ्याला घेऊन चालतात. बऱ्याच वेळा त्यांच्या काही माणसामुळे त्यांना अडचणी येतात, पण त्याची ते पर्वा करत नाहीत आणि ते त्या पद्धतीनं त्यांना सांभाळण्याचा, साथ देण्याचा, सहकार्य करण्याचा त्यांचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो. आई रेणुकादेवी, ग्रामदैवत सिद्धेश्वर, सुरत शावली दर्गा उर्सचे स्वागताध्यक्ष म्हणून असतील. वेगवेगळे कार्यक्रम हे फक्त स्वागताध्यक्ष म्हणजे जायचं नाही, मोरे बघून घ्या त्या ह्याला काय कमी आहे, कुठं काय कमी आहे. बघा मसले चौधरीच्या ताईच्या कार्यक्रमाचा ग्रंथ कुठपर्यंत आला, आपला या ठिकाणी साईबाबा मंदिरचं काय कमी आहे आणि नियोजन कसं असावं, प्लॅनिंग कशी असावी. भर निवडणुकीच्या काळात सुद्धा दोन तास विश्रांती म्हणजे विश्रांती, ताण तणाव न घेता, आक्रस्ताळपणा आताताईपणा न करता एक दिलीपरावजी देशमुख एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यांनी मराठवाड्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवे नवे उच्चांक प्रस्थापित करण्याचं काम केलं. म्हणून आम्ही त्यांना ते कोणत्या पक्षाचे आहेत नव्हे यापेक्षा एक व्यक्ती म्हणून आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांची वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना त्यांना शंभर पूर्ण करावं आणि त्या शंभरावीला सुद्धा आम्हाला काय त्यांच्याविषयी बोलण्याचं लिहिण्याचं आम्हाला आम्ही पण राहावं असं वाटतं. कारण दुर्दैवानं आजच्या राजकारणात पाटीलकी देशमुखी मुळे लोक बिघडतात, पण सत्ता आली माजायचं नाही, सत्ता गेली लाजायचं नाही. अनेक उन्हाळे पावसाळे दिलीपरावजींनी पाहिले, पण अत्यंत स्थितप्रज्ञ, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारे. म्हणून आम्हाला असं वाटतं की हे नेतृत्व परमपिता परमात्मा यांना निरोगी दीर्घायुष्य देवो आणि त्यांना खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.